प्रभाग क्रमांक सहा मधनं फॉर्म भरलाय, लढणार, जिंकणार, टायगर अभी जिंदा है.
गडहिंग्लज शहरामध्ये प्रभाग क्रमांक सहाची लढत ही काटा लढत होणार आहे आणि आज आपण पाहतोय या प्रभागातून सुधीर उर्फ आप्पा शिवणे यांनी भाजपामधून फॉर्म दाखल केलेला आहे. अनिता अनिल खोत यांनी देखील प्रभाग क्रमांक सहा मधून आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. सुधीर उर्फ आप्पा शिवणे आहेत आपल्यासोबत, काय सांगाल, आज उमेदवारी अर्ज दाखल केलाय तो देखील सहा मधून?
मला आनंद होतोय भाजप पक्षानं मला तिकीट दिल्याबद्दल आणि गडीमध्ये आघाडी झालेली आहे. जनता दल, भाजप, शिवसेना आणि जनस्वराज त्यातून आघाडीत आम्ही लढत आहोत. माझी पत्नी गेल्या वेळेला दोन हजार सोळामध्ये निवडून आलेली आहे. प्रभागात आमच्या गोरगरीब जनतेची कामं केलेली आहेत आणि सरकारच्या ज्या योजना आहेत शासनाच्या त्या योजना सगळ्या पूर्णत्वाला नेल्या आहेत वार्डातल्या. आता फक्त राहिलेलं आमचं वार्डातील रोजगार एवढा आमचं लहान मुलांना करून देणार आहे. महिलांसाठी आम्ही वसतिगृहाचं नियोजन केलेलं आहे सगळं. देशात नरेंद्र, राज्यात देवेंद्र यांच्या साथीनं आणि आमचे लाडके नेते मुन्नासाहेब महाडिक यांच्या आशीर्वादानं गडहिंग्लजमध्ये कमळ आम्ही जोरात फुलणार आहे.
मागच्या वेळेला एकत्रित लढलेला होता आणि आता परस्पर विरोधी आहे. बसवराज खणगावेंच्या सोबत तुमची सौभाग्यवती होत्या, आता तुमचा सामना हा आता खणगावेंच्या विरुद्ध होणार आहे. कसं पाहता या लढतीकडे?
काही नाही, मला गुलाल लागलेला आहे. मी जनसेवक आहे, मी पैसेवाला नाही. पैशाविरुद्ध जन शे जनशे हे लागणार आहे, त्यामुळे काय अडचण येईल. लोकांचा उत्सुक प्रतिसाद आहे आणि लोकांची आम्ही समाजसेवटीच आम्ही राहणार आहे. पैशाविरुद्ध आमचा लढा राहणार आहे.
गत निवडणुकीमध्ये जे काही विकास कामं केली, एकत्रित निवडणुका लढलेला होता, एकत्रित विकास कामं झालेत का मग?
एकत्र विकास कामं झाले आहेत, थोडी रखडलेली आहेत, ते आम्ही पूर्ण राहणार आहे. यासाठी त्या लढ्यासाठी आम्ही रणात उतरलो आहोत. लोकांची ते उरलेली काम आम्ही करणार आहोत.
चर्चा राहून राहिलेली गडहिंग्लज शहरामध्ये की नेमकं आप्पा शिवणे काय करणार, अपक्ष लढणार, कुठल्या पक्षामध्ये चिन्ह घेणार, आणि तुम्ही भाजपाचं कमळ चिन्ह निवडलंय, नेमकं भाजपच का निवडलं तुम्ही?
भाजप म्हणजे सत्तावरती देशात सत्ता आहे, राज्यात सत्ता आहे आणि नगरी सत्ता आम्ही आणणार आहे. आणि आमचे लाडके नेते जिल्ह्याचे खासदार मुन्नासाहेब महाडिक यांच्या आशीर्वादानं कमलचिन्ह घेतलेलं आहे आणि जोरात आम्ही लीडनं निवडून येणार आहे.
काय वाटतंय विश्वास तुम्हाला, जनता कसं प्रतिसाद देईल आपल्याला?
देणार. जनतेला बी कळून कळून चुकले, वरती सत्ता असल्याशिवाय कामं होत नाहीत सर्वसामान्यांची. आणि विरोध जाऊन काय करणार आम्ही? हां, आणि कामाचा माणूस आहे मुन्नासाहेब महाडिक बी.
तुमच्या विरोधात जे खणगावे आहेत ते सुद्धा राष्ट्रवादीचे आहेत, त्यांची सुद्धा सत्ता ही राज्यात आहे.
कोण खणगावे झाला, आम्ही त्यांना सत्तेत बसवले मागच्या वेळेला. नाही मागच्या वेळेला लढते तर माघार घ्या घेतलेली त्यांनी आणि ॲडजस्ट केले मागच्या वेळेला, पण आता नाही झालंय. आम्ही काम करणारी माणसं आहे आणि जनता आमच्या पाठीशी आहे. जनते जीवावर आम्ही उभारलोय. आमदार शिवाजीराव पाटील चंदगड हे आमचे नातलग आहेत आणि त्यांनी आणि मुन्नासाहेब महाडिक यांनी सांगितले आम्ही काय काय पोट देणार नाही.
तुम्ही कामाला काम सोडलेत, त्यामुळे आम्ही जोरात आहे आणि सर्वसामान्य जनता ही आमच्या पाठीशी आहे.
पाच वर्षाचा जे काम केलंय त्या बदलात जनता कसा तुम्हाला सहकार्य करेल, कसा प्रतिसाद मिळेल असं वाटतं आपल्याला?
मी पाचमधून दोन हजार सोळामध्ये नगरपालिकेत निवडून आले. त्या पाच वर्षामध्ये खरोखरच मी प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यावेळेला मांगलेवाडी, गुजर वसाहत आणि गवळीवाडा हा आमचा भाग होता आणि त्या काळामध्ये मी पेन्शन योजना असतील किंवा नगरपालिकेमध्ये जी मुलींसाठी ठेव योजना आहे ती सुद्धा आपल्या मा जनमानसापर्यंत पोहोचलेली नव्हती, ती घरापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न केला. अपंगांना सुद्धा त्यांचं सर्टिफिकेट काढण्यासाठी सुद्धा मदत केलेली आहे आणि मला खरोखर मनापासून विश्वास वाटतो, जरी आमचा प्रभाग बदलला असेल, पाच नंबर प्रभाग आहे आणि होता आणि आता सहा नंबरचा प्रभाग आहे. मला खरोखर मनापासून म्हणजे आम्ही जे कर्म केलेत आणि जे कामं प्रामाणिकपणे केलेत त्या प्रामाणिकपणाचं फळ मला जनतेकडून मिळेल असं मला खरोखर मनापासून विश्वास वाटतो.
कसं वाटतंय, भाजपामधून राहिल्यामुळे विकास होऊ शकतो, संधी मिळू शकते?
हा, नक्की संधी मिळणार, कारण वरतीपर्यंत भाजपच आहे, त्यामुळं जनमानसाचे जे प्रश्न आहेत छोटे मोठे किंवा खूप मोठे प्रश्न आहेत, कारण आरक्षणाचा सुद्धा मोठा प्रश्न आहे, तो वरती गेल्याशिवाय संपणारा नाही आहे, कारण कोल्हापूरपर्यंतच तिथं चालणार नाही सत्ता असून, तो वरती असेल तरच तो प्रश्न मिटणार आहे. त्याच्यामुळं भाजपकडून जनतेची कामं होतील मला खरोखर असं मनापासून वाटतं.
विशेष करून प्रभागामध्ये महिलांची संख्या खूप आहे, बचत गटांची संख्या खूप आहे. महिलांच्या सक्षमीकरणाच्या अनुषंगाने काय प्रयत्न राहील की जेणेकरून महिला सक्षम होतील, बचत गट सक्षम होतील?
महिलांचा खूप मोठा प्रश्न आहे आपल्या गडहिंग्लज सिटीमध्ये किंवा युवकांचा सुद्धा प्रश्न आहे. बरेच युवक आणि महिला सुद्धा बेरोजगार आहेत. महिला सतत माझ्याकडे रिक्वेस्ट विनंती करत असतात की आम्हाला कुठला तरी एक छोटा मोठा व्यवसाय द्या. तर भाजपची सत्तावरती असल्या कारणाने मला असं वाटतं की आपण महिलांसाठी रोजगार आणि युवकांसाठी रोजगार, त्याचबरोबर शासकीय ज्या योजना आहेत, शिलाई मशीन वगैरे असेल, ह्या सगळ्या योजना महिलांसाठी करून देण्याची आमची मनापासून मा विनंती मानस आहे आमचा तसा.
गत निवडणुकीच्या दरम्यान तुम्ही जनता दलामधून होता आणि आता राज्यात आणि केंद्रात असलेल्या सत्तेत आहात, काय फरक वाटतो दोन्हीमध्ये?
तिथे सुद्धा आम्ही काम केलेले होतं आणि
पाच वर्ष काम करताना मग काय वाटत होतं, आपण सत्तेत नाही, राज्यात नाही, केंद्रात नाही?
मला वाटत होतं कारण बऱ्यापैकी वरती कामं होत नव्हती, इथं कामं होत होती, आपल्या पेन्शन योजना असेल किंवा स्थानिक पातळीवर होत होती, पण वरती काम करायचं म्हटलं तर सत्ता असायला लागते आणि आता भाजप सत्ता आहे, त्याच्यामुळे आता खरोखर काम करताना कुठलीही अडथळा निर्माण होणार नाही असं मला वाटतं.
तर खरंच सत्ता असेल तर त्याचा फायदा होऊ शकतो, गडहिंग्लजकरांना फायदा होऊ शकतो, विशेष करून प्रभाग क्रमांक सहा साठी हा फायदा होऊ शकतो. धनंजय महाडिक आणि आमदार शिवाजीराव पाटील यांच्या नेतृत्वात आप्पा शिवणे हे प्रभाग क्रमांक सहा मधून लढत आहेत, यांच्यासोबत आहेत खोत वहिनी आहेत. तर ताई, तुम्ही आज फॉर्म भरलाय, कसं वाटतंय, पक्षाच्या चिन्हावर लढताय, प्रभाग सहा मधून लढताय आणि प्रभागातील मतदार जे आहेत त्यांना काय आव्हान करताय?
नमस्कार. प्रथमतः मी अनिता अनिल खोत, प्रभाग नंबर सहा मधून अ, भाजप कमळ या चिन्हावरती मी इलेक्शन लढवत आहे. माझे पती गेले तीस वर्ष भाजपच्या सेवेसाठी सदैव तत्पर आहेत. इथून पुढच्या इलेक्शन झाल्यानंतर पण मी सतत भा ह्याच्यासाठी गडहिंग्लजकरांसाठी सदैव अ, सेवेसाठी तत्पर राहील.
खाटीक बांधवांच्यासाठी एक बहुउद्देशीय हॉल व्हावा अशी गेली वीस एक वर्षाची मागणी आहे. नंतर ते बरेच लोक सांगतात की मी करतो, तू करतो, तर आजपर्यंत झाले नाही. मलाही वाटतं की त्या खाटीक बांधवांच्यासाठी तिथं एक बहुउद्देशीय हॉल व्हावा. तो फक्त हॉल नसावा, त्यामध्ये अभ्यासिका असावी, त्या समाजातल्या मुलांच्यासाठी वसतिगृह असावं, अशा पद्धतीचा तो हॉल झाला पाहिजे. परवाच मला समजलं की संबंधित पक्षाच्या मंत्र्यांनी सांगितलं की मी करून देतो, हे करू नका. मग मी सांगतो की राज्याची तिजोरी आमच्याकडे आहे, मुख्यमंत्री आमचा आहे. थोडीशी उणीव होती ती आज भरून निघाली, कारण पालकमंत्री आमच्या समोर आलेले आहेत. त्यामुळे एक लाख टक्के सांगतो का आम्हीच ते काम करणार, दुसरे कोणी करू शकणार नाही. कारण करायचं असतं तर इतके वर्ष ते सांगत होते, ते झालेलं नाही आहे. आणि हा त्या खाटीक समाजातील आमच्या बांधवांचा महत्त्वाचा प्रश्न आम्ही मार्गी लावू, एवढंच मी सांगतो.
प्रभाग क्रमांक सहा मधून सुधीर उर्फ आप्पा शिवणे यांनी भाजपामधून हा फॉर्म दाखल केलेला आहे. याशिवाय त्यांच्या सोबतीला आहेत अनिता अनिल खोत, जे की अनिल खोत हे संजय गांधी निराधारचे अध्यक्ष आहेत. भाजपांच्या वरिष्ठांशी त्यांचे खूप चांगले संबंध आहेत. निधी खेचून आणण्याची त्यांच्यामध्ये ताकद आहे. याशिवाय आप्पा शिवणे यांचे धनंजय महाडिक असतील, त्यानंतर आमदार शिवाजीराव पाटील यांच्याशी चांगले संबंध आहेत. त्यांच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक सहा असेल किंवा गडहिंग्लजसाठी निधी खेचून आणण्याची त्यांची खूप मोठी ताकद आहे. जय गणेशच्या माध्यमातून असेल किंवा विविध हिंदुत्ववादी संघटनेच्या माध्यमातून असेल, आप्पा शिवणे यांचं काम हे अगदी ठळक आहे. आणि आपण आज पाहू शकतोय या निवडणुकीच्या अनुषंगाने प्रभाग क्रमांक सहा मधून त्यांनी राष्ट्रवादीचे बसवराज उर्फ राजू खणगावे यांना चॅलेंज केलेलं आहे आणि आज त्यांनी उमेदवारी अर्ज भरून गडहिंग्लजच्या सर्वांगीण विकासाचा संकल्प केलेला आहे. गडहिंग्लजहून Live Today Marathi Nitin More.